माझं नाव आहे सुमित्रा. मी तेहतीस वर्षांची आहे आणि मला तीन सुंदर मुली आहेत, राधा, साक्षी आणि अनु. त्या माझं सर्वस्व आहेत. माझं त्यांच्यावर प्रेम आहे, जणू त्या माझ्या हृदयाचा ठोका आहेत. माझं आयुष्य कधीच सोपं नव्हतं. मी लहान असताना माझ्या आईचं निधन झालं. त्या गेल्यावर माझ्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली, जी कधीच भरली नाही. माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि आमचं नातं तुटलं. मग माझ्या नवऱ्यानं मला सोडलं. तेव्हा माझी सर्वात लहान मुलगी अनु फक्त एक वर्षाची होती. तो एका रात्री निघून गेला, काहीच न सांगता. त्यानं कधी फोन केला नाही, कधी पत्र पाठवलं नाही, कधी पैसे पाठवले नाहीत. त्यानं आम्हाला पूर्णपणे विसरलं, जणू आम्ही त्याच्या आयुष्यात कधी होतोच नाही. तेव्हापासून मी एकटीच माझ्या तीन मुलींचा सांभाळ करते, कोणत्याही आधाराशिवाय. माझ्याकडे कोणतंही कुटुंब नाही जे मला मदत करेल. माझ्याकडे मोठं घर नाही, जास्तीचे पैसे नाहीत. मी पुण्यात एका छोट्या भाड्याच्या खोलीत राहते, जिथे भिंतींना ओलसरपणा आहे आणि खिडक्यांमधून थंड हवा आत येते. दर महिन्याला भाडं भरावं लागतं आणि दर महिन्याला मला काळजी वाटते की पैसे पुरतील की नाही. माझी नोकरी चांगली नाही, माझ्याकडे कॉलेजची पदवी नाही, त्यामुळे माझ्याकडे फारसे पर्याय नाहीत. पण मी खंबीर आहे. मी कधीच हार मानत नाही. माझ्या मुलींसाठी मी लढत राहते, कारण त्या माझी ताकद आहेत, माझी प्रेरणा आहेत. मी टॅक्सी चालवते. माझ्याकडे स्वतःची गाडी नाही, त्यामुळे दर महिन्याला मी गाडी भाड्यानं घेते. त्यासाठी मला मोठी रक्कम भरावी लागते, पण मी तक्रार करत नाही. मी दिवसभर आणि रात्रभर गाडी चालवते. पुण्याच्या रस्त्यांवर, कधी गजबजलेल्या बाजारात, कधी शांत उपनगरात मी प्रवाशांना घेऊन त्यांना हव्या त्या ठिकाणी सोडते. काही प्रवासी दयाळू असतात, मला हसत बोलतात. काही जण उद्धट असतात, मला कमी लेखतात आणि काही जण पैसे द्यायला टाळाटाळ करतात. पण मी थांबत नाही. मी गाडी चालवते, कारण मला पैशांची गरज आहे. मला माझ्या मुलींसाठी अन्न विकत घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी नवे कपडे घ्यायचे आहेत, शाळेची फी भरायची आहे, भाडं भरायचं आहे. मी थकलेली असताना काम करते, आजारी असताना काम करते, माझं मन रडत असताना काम करते. कधीकधी रात्री जेव्हा माझ्या मुली झोपलेल्या असतात, मी त्यांच्या खोलीत जाते, त्यांच्या शांत चेहऱ्यांकडे पाहते. राधा, माझी मोठी मुलगी, वयानं दहा वर्षांची, नेहमी तिच्या धाकट्या बहिणींची काळजी घेते. साक्षी सात वर्षांची, तिच्या स्वप्नांमध्ये हरवलेली असते आणि अनु, माझी पाच वर्षांची लहान मुलगी, तिच्या झोपेतही हसते. त्या इतक्या सुंदर दिसतात की माझं हृदय भरून येतं. मी त्यांचे छोटे हात हळूच स्पर्श करते, त्यांच्या कपाळावर चुंबन घेते आणि हळूच कुजबुजते, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मला त्यांना चांगलं आयुष्य द्यायचं आहे. मला त्या आनंदी, निरोगी आणि यशस्वी व्हाव्यात असं वाटतं. मला त्यांना त्या गोष्टी द्यायच्या आहेत ज्या मला कधी मिळाल्या नाहीत. पण आयुष्य कठीण आहे आणि प्रत्येक पावलावर मला लढावं लागतं.
एकदा हिवाळ्यातील एक थंड संध्याकाळी मी माझ्या मुलींना शाळेतून घरी घेऊन जात होते. हवामान खूप वाईट होतं. आकाश काळखिन्न झालं होतं. पाऊस जोरात पडत होता आणि रस्ते गोठलेले होते. राधा पुढच्या सीटवर बसली होती. तिच्या हातात एक पुस्तक होतं. साक्षी आणि अनु मागे बसल्या होत्या. त्यांनी एकमेकींना मिठी मारली होती. आई, मला थंडी वाजते, अनु म्हणाली. तिचा नाजूक आवाज माझ्या हृदयाला भिडला. ती फक्त पाच वर्षांची होती. घाबरू नको गोडे, मी म्हणाले. आपण लवकर घरी पोचू. मी हीटर चालू केलं, पण गाडी अजूनही थंड होती. रस्ता जवळजवळ रिकामा होता आणि रस्त्यावरील दिवे मंद झाले होते. मी स्टिअरिंग व्हील घट्ट धरलं. माझे हात थरथरत होते. माझं मन अस्वस्थ होतं. मला काहीतरी वाईट होणार आहे असं वाटत होतं. अचानक एक तीव्र प्रकाश माझ्या डोळ्यासमोर आला. त्यानंतर एक जोरदार आवाज आणि भयंकर वेदना. माझ्या डोळ्यासमोर सगळं काही काळं झालं. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मला पांढरी छत दिसली. मला बीप बीप असा यांत्रिक आवाज ऐकू येत होता. हवेत औषधांचा तीव्र वास होता. मी रुग्णालयात होते. मी उठण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या शरीराला खूप दुखत होतं. माझं डोकं जड होतं. माझे हात आणि पाय कमकुवत वाटत होते. मग मला अपघाताची आठवण झाली. माझ्या मुली, त्या कुठे होत्या? माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी बोलायचा प्रयत्न केला, राधा, साक्षी, अनु, पण माझा आवाज कोरडा होता. माझ्या घशाला दुखत होतं. एक नर्स माझ्याकडे धावत आली. ती दयाळू दिसत होती. तिनं हलकेच हसत मला म्हटलं, जास्त हालचाल करू नका सुमित्रा. तुम्ही मोठ्या अपघातातून वाचलायत. तुम्हाला खूप दुखापत झालीय. माझ्या मुली, मी कसमसं कुजबुजले. माझ्या मुली कुठे आहेत? तिनं माझा हात हळूच धरला आणि म्हणाली, काळजी करू नका, त्या इथेच आहेत, त्या सुरक्षित आहेत. माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. मला त्यांना पाहायचं आहे, मी म्हणाले. माझा आवाज थरथरत होता. काही मिनिटांनी खोलीचं दार उघडलं. तीन छोटी आकृत्या आत धावत आल्या. आई, त्या ओरडल्या. राधा, साक्षी, अनु माझ्याकडे धावत आल्या. त्यांनी मला मिठी मारली, माझे हात धरले, माझ्या चेहऱ्यावर चुंबनांचा वर्षाव केला. आई, आम्हाला खूप भीती वाटली, राधा म्हणाली. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. आई, तू ठीक आहेस ना? साक्षीने विचारलं, तिचा छोटा हात माझ्या हातावर ठेवत. अनु फक्त मला मिठी मारत रडत होती. मी माझ्या सर्व ताकदीने त्यांना मिठी मारली. माझे डोळे अश्रूंनी भरले होते. माझ्या गोड मुली, तुम्ही ठीक आहात ना? मी विचारलं. त्यांनी होकारार्थी मान हलवली आणि मी देवाचे आभार मानले की माझ्या मुली सुरक्षित होत्या. पण मग डॉक्टर खोलीत आला. त्याचा चेहरा गंभीर होता. त्याच्याकडे वाईट बातमी होती. सुमित्रा, तुमचा पाय मोडला आहे, तो म्हणाला. तुमच्या पाठीला आणि खांद्याला सुद्धा दुखापत झालीय. तुम्हाला शस्त्रक्रिया करावी लागेल आणि बरं होण्यासाठी बराच वेळ लागेल. माझं हृदय बुडालं.
पण मला काम करावं लागेल, मी घाबरत म्हणाले. मला भाडं भरायचंय, माझ्या मुलींना खायला घालायचंय. मी कशी थांबू शकते? डॉक्टरने दुःखी नजरेनं माझ्याकडे पाहिलं. तुम्हाला आराम करावा लागेल, तो म्हणाला, नाहीतर तुमचं शरीर बरं होणार नाही. मग मला आणखी एक भयंकर गोष्ट आठवली. मी भाड्यानं घेतलेली टॅक्सी गाडी आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती आणि सर्वात वाईट म्हणजे अपघातात मी एका खूप महागड्या गाडीला धडकले होते. त्या गाडीच्या मालकाला वीस हजार रुपये नुकसान भरपाई म्हणून हवे होते. माझ्याकडे काहीच नव्हतं. माझी बचत जवळजवळ संपली होती. मी पूर्णपणे खचले होते. मी हातांनी चेहरा झाकला आणि रडू लागले. माझ्या मुलींनी मला मिठी मारली. त्यासुद्धा रडल्या. आई, काळजी करू नको, राधा म्हणाली. तिचा आवाज लहान असला तरी खंबीर होता. पण मला काहीच सुचेना. माझी सारी आशा संपली होती. पुढच्या दिवशी काहीतरी अनपेक्षित घडलं. माझी कहाणी इंटरनेटवर पसरली. स्थानिक पत्रकारांनी माझ्याबद्दल लिहिलं. त्यांनी माझ्या मुलींचे फोटो शेअर केले. माझ्या संघर्षाची कहाणी सांगितली. पुण्यातील आणि इतर ठिकाणच्या लोकांनी माझ्याबद्दल वाचलं. त्यांनी माझं दुःख पाहिलं, माझ्या मुलींच्या निरागस चेहऱ्यांकडे पाहिलं. अनेक दयाळू लोकांनी पैसे पाठवले. काहींनी माझ्या मुलींसाठी कपडे, खेळणी आणि पुस्तकं पाठवली. मला विश्वासच बसत नव्हता की अनोळखी लोकं मला आणि माझ्या मुलींना मदत करू इच्छितात. मग एक दिवस मला एक फोन आला. फोनवर एक खोल, शांत आवाज बोलला, मी तुमची कहाणी ऐकलीय सुमित्रा. मला तुम्हाला आणि तुमच्या मुलींना मदत करायची आहे. मला भीती वाटली. तुम्ही कोण आहात? मी विचारलं. लवकरच कळेल, तो म्हणाला आणि फोन ठेवला. दोन दिवसांनी रुग्णालयात एक गट आला. त्यांनी फुलं आणली, माझ्या मुलींसाठी उबदार कपडे, स्वेटर आणि नव्या चपला आणल्या. अनुने एक गुलाबी स्वेटर पाहून आनंदाने उडी मारली. आई, पहा, किती सुंदर आहे, ती म्हणाली. मी त्यांच्याकडे पाहतच राहिले. माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. मग एक तरुण माणूस खोलीत आला. त्याचे डोळे दयाळू होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक उबदार हसू होतं. तो माझ्या शेजारी बसला. तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हाला ओळखतो सुमित्रा. मी तुमच्या मुलींची कहाणी ऐकलीय. तुम्ही किती मेहनत करता, तुम्ही किती खंबीर आहात हे मला माहीत आहे. मी गोंधळले. पण तुम्ही मला का मदत करू इच्छिता? मी विचारलं. तो हसला. त्याच्या डोळ्यात एक चमक होती. कारण मी करू शकतो आणि कारण तुम्ही आणि तुमच्या मुली याला पात्र आहात. मी रडू लागले. मला काय बोलावं हे कळत नाही, मी म्हणाले. माझा आवाज अश्रूंनी दाटला होता. त्यानं माझा हात हळूच धरला आणि म्हणाला, तुम्हाला काही बोलण्याची गरज नाही. फक्त विश्वास ठेवा.
काही दिवसांनी एक अविश्वसनीय गोष्ट घडली. त्या तरुण माणसानं आणि त्याच्या गटानं माझं रुग्णालयाचं बिल पूर्णपणे भरलं. मला आता त्या खर्चाची काळजी करायची गरज नव्हती. माझी शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि मी हळूहळू बरी होऊ लागले. पण त्यांनी यावर थांबलं नाहीत. एक दिवस ते मला आणि माझ्या मुलींना एका नव्या ठिकाणी घेऊन गेले. आम्ही एका शांत, हिरव्या परिसरात पोहोचलो, जिथे एक मोठं, सुंदर घर उभं होतं. घराच्या बाहेर फुलांचा बगीचा होता आणि आतून सूर्यप्रकाश खोलीत येत होता. हे तुमच्यासाठी आहे, ते म्हणाले. मी त्यांच्याकडे टक लावून पाहत राहिले. मला बोलता येईना, मला श्वास घेता येईना. माझ्यासाठी? मी कुजबुजले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हो, आता तुम्हाला भाडं भरायची गरज नाही. हे तुमचं घर आहे. मी गुडघ्यावर कोसळले. मी माझे हातांनी चेहरा झाकला आणि रडू लागले. माझ्या मुलींनी मला मिठी मारली. त्यासुद्धा रडल्या. आई, आपल्याला घर मिळालं, साक्षी ओरडली. तिचा चेहरा आनंदाने उजळला होता. अनु बगीचात धावत गेली आणि फुलपाखरांच्या मागे धावायला लागली. राधा माझ्या शेजारी उभी राहिली. तिचा हात माझ्या खांद्यावर होता. आई, आता सगळं ठीक होईल, ती म्हणाली. मी माझ्या मुलींना मिठी मारली आणि कुजबुजले, हो, आता आपल्याला घर मिळालं. काही आठवड्यांनी तो तरुण माणूस पुन्हा भेटायला आला. त्यानं मला विचारलं, सुमित्रा, तुमचं सर्वात मोठं स्वप्न काय आहे? मी अश्रू पुसले आणि क्षणभर विचार केला. मला माझं स्वतःचं सुपरमार्केट उघडायचं आहे. मला माझ्या मुलींसाठी एक स्थिर आयुष्य हवं आहे. मला त्यांना शिकवायचं आहे की मेहनत आणि प्रामाणिकपणाने यश मिळतं. तो हसला. त्याच्या डोळ्यात एक चमक होती. मग ते प्रत्यक्षात आणूयात ना? मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. पण माझ्याकडे काहीच नाही, मी म्हणाले. तुम्हाला फक्त स्वप्न पाहायचंय, बाकी सगळं मी पाहतो.
काही महिन्यांनी माझं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं. पुण्यातल्या एका गजबजलेल्या भागात माझं स्वतःचं सुपरमार्केट उघडलं. त्याचं नाव मी आशा सुपरमार्केट ठेवलं, कारण आशेनंच मला इथपर्यंत आणलं होतं. दुकानात ताजं अन्न, गरम भाकरी, रंगीबेरंगी फळं आणि भाज्या होत्या. ग्राहक हसत हसत येत आणि माझ्या मुली कधीकधी दुकानात मला मदत करत. राधा काउंटरवर बसून बिलं बनवायची, साक्षी सामानाची रचना करायची आणि अनु तिच्या गोड हसण्यानं ग्राहकांचं मन जिंकायची. मी आता त्रस्त टॅक्सी ड्रायव्हर नव्हते. मी आता गरीब असहाय्य आई नव्हते. मी एक व्यावसायिक महिला झाले होते. मी खंबीर होते, मी आनंदी होते आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या मुली आनंदी होत्या. मी त्या तरुण माणसाला कधीच विसरणार नाही. त्याचं नाव होते विक्रम आणि त्यानं माझं आयुष्य बदललं. त्यानं मला एक महत्त्वाची गोष्ट शिकवली. या जगात दयाळू लोक आहेत, जे अनोळखी लोकांना मदत करू इच्छितात, कारण त्यांना फक्त चांगलं करायचं असतं. आणि कधीकधी जेव्हा सगळं संपलं आहे असं वाटतं, तेव्हा चमत्कार खरे ठरतात.
मी काहीच नसताना सुरुवात केली आणि आता माझ्याकडे सर्व काही आहे. एक सुंदर घर, एक यशस्वी व्यवसाय आणि सर्वात महत्त्वाचं माझं आनंदी कुटुंब. माझ्या प्रिय वाचकांनो, माझ्यासोबत असल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचं समर्थन माझ्यासाठी सर्व काही आहे. मला आशा आहे की सुमित्रा आणि तिच्या मुलींची ही कहाणी तुमच्या हृदयाला भिडली असेल. लक्षात ठेवा, आयुष्य कितीही कठीण असलं, कितीही अंधार दिसला, तरी दया, प्रेम आणि आशा सर्व काही बदलू शकतात. खंबीर राहा, चांगल्या लोकांवर विश्वास ठेवा आणि उद्याच्या चांगल्या दिवसांवर कधीच विश्वास गमावू नका. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी अशा भावनिक आणि प्रेरणादायी कहाण्या लवकरच येत आहेत. काळजी घ्या आणि पुढच्या कहाणीत भेटू.